बदलापुरातून पुन्हा एक धक्कादायक अपडेट समोर येतो आहे. बदलापूरमधील एक तरुणी शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत होती. तेवीस वर्षीय तरुणी जिने सकाळीच गळाफास घेऊन आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. काही महिन्यांपूर्वी देखील आपण बघितलं होतं, काही हप्त्यांपूर्वीच एक शासकीय महिला कर्मचारी तिने देखील आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. आणि आता सुद्धा जर आपण बघत असाल तर बदलापूर पश्चिम परिसरामध्ये रितुवर्ल्ड या ठिकाणी राहत असलेली आणि शासकीय महिला कर्मचारी होती. तिने जे आहे तरुणी होती, तेवीस वर्षाची तरुणी. तर आता संपूर्ण माहिती आपण घेऊया. या तरुणीने जे आहे आज सकाळच्या सुमारास गळाफास घेऊन गळफास घेऊन जे आहे आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. नेमकं यांचं नाव काय होतं, कुठं कार्यरत होत्या, ही सगळी माहिती आपण आता घेणार आहोत. शरयू संदीपान गिरम गिराम असं या तरुणीचं नाव होतं. तेवीस वर्षीय तरुणी होती जी शासकीय कार्यालयामध्ये काम करत होती मुंबई या ठिकाणी. तर बघा, fire brigade fireman Nariman point Mumbai या ठिकाणी जे आहे कार्यरत होती. अग्निशमन दलाचं जे कार्यालय असतं त्या ठिकाणी फायरमॅन म्हणून ही तरुणी काम करत होती. आणि बदलापूरमध्ये बदलापूर पश्चिम रितू वर्ल्ड या सोसायटीमध्ये डब्ल्यू विंगमध्ये जे आहे हे रहिवाशी होती, या ठिकाणी राहत होती. राहत्या घरी सकाळी गळफास घेऊन या तरुणीने आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलं. मात्र कारण अद्यापही स्पष्ट होत नाही आहे. घरामध्ये त्यांच्या दोन बहिणी आणि एक ही तरुणी म्हणजे तीन बहिणी ज्या आहेत त्या तिघी राहत होत्या. आई वडील जे आहेत ते गावी राहत होते, ते गावी गेलेली होते. अद्याप स्पष्ट माहिती मिळत नाहीये, परंतु ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला घरामध्ये फक्त ह्या तीन बहिणी होत्या आणि सकाळच्या सुमारास बहिणी गाढ झोपेमध्ये असतानाच जे आहे या शरयू गिराम यांनी यांनी जे आहे गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे आता बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर यांच्याकडून आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या संदर्भात आता सध्या तपास सुरू आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये देखील या संदर्भात जे आहे आता पोस्टमॉर्टम वगैरे केलं जातंय, कारण सकाळच्या सुमारास आत्महत्या ही जी आहे प्रकरण घडलेलं आहे. मात्र आपण जर आता बघत असाल तर बदलापूरमधील ही पहिली घटना नसून गेले काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण बघितलं होतं की वेदांत नक्षत्र या सोसायटीमधील एक महिला रहिवाशी जी सुद्धा शासकीय कर्मचारीच होती, शासकीय कार्यालयामध्ये काम करत होती, त्या महिलेने सुद्धा आत्महत्या केल्याचं प्रकरण जे आहे समोर आलं होतं. मात्र तो घरेलू हिंसा असं सांगण्यात येत होतं, परंतु ही जी तरुणी आहे तेवीस वर्षीय तरुणी, हिचं लग्न वगैरे झालेलं नाहीये असं देखील माहिती पडलं. तरुणी आहे, महिला नाहीये आणि त्याचबरोबर ती तिच्या बहिणींसोबत या ठिकाणी राहत होती. मग नेमकं कारण काय आहे अद्यापही काही स्पष्ट झालेलं नाहीये. घरेलू हिंसा देखील सांगितले जात नाहीये. मग आता शासकीय कामावर जे आहे काही दबाव होता का की अन्य काही प्रकरण होतं ते देखील समोर येत नाही, परंतु कारण जे आहे स्पष्ट झाल्यावरती आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवणार आहोत.
पण एका मागोपाठ एक शासकीय महिला कर्मचाऱ्यांच्या आत्महत्याचं प्रकरण जे आहे बदलापूरमधून समोर येत आहे. याच्यावरती आता खरंच बारकाईने लक्ष करणं, लक्ष केंद्रित करणं आणि याचा खोलवर जाऊन तपास करणं ते देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अजून एक महत्त्वाचे अपडेट्स म्हणजे आपण ज्या वेळेला कुठल्याही सोसायटीमध्ये अशा पद्धतीचं सुसाईड अटेम्प्ट केलं जातं किंवा आत्महत्या होते, ज्या वेळेला आपण ह्या बातमीच कव्हर करत असतो त्यावेळेला कुठल्याही सोसायटीला बदनाम करण्याचा आपला कुठलाही हेतू नसतो. मात्र ती रहिवाशी जी व्यक्ती होती ती रहिवाशी कुठली आहे, काय आहे, ही संपूर्ण माहिती देणं हे देखील आपले एक आद्य कर्तव्य आहे. जेणेकरून जर दर्शकांपैकी कोणी त्या व्यक्तीला ओळखत असेल, त्या तरुणीला, त्या महिलेला ओळखत असेल तर त्यांच्यापर्यंत अचूक माहिती पोहोचली पाहिजे. यासाठी पुन्हा एकदा संपूर्ण माहिती काय आहे आपण आता ती घेणार आहोत. शरयू संदीपान गिराम यांचं वर्ष वय वर्ष तेवीस, तरुणी होती. ही तरुणी जी आहे शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत होती मुंबई येथे फायरमॅन म्हणून, अग्निशमन दलामध्ये फायरमॅन नावाची एक पोस्ट असते त्या ठिकाणी जे आहे त्या कार्यरत होत्या. आणि आज सकाळच्या सुमारासमध्ये बदलापूरमधील पश्चिम परिसरामधील ऋतुवड या सोसायटीमध्ये राहत्या घरी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. या पुढचा जो तपास आहे आता बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे सर यांच्या अंतर्गत आणि त्यांची पूर्ण टीम जी आहे याच्यावरती आता तपास करते आहे. खोलवर तपास करून आपल्याला यामागे जे काही कारण असणार आहे ते अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये की नेमकं का आत्महत्या केली आहे. तर ते कारण स्पष्ट झाल्यावरती आम्ही तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच पोहोचवणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. याच पद्धतीने जर आत्महत्येचे प्रकार वाढत गेले शासकीय महिला कर्मचाऱ्यांमध्ये तर हे खरंच चिंताजनक बाब असणार आहे. मग त्यांना कामावरती जास्त प्रकारे दबाव जो आहे त्यांचा कामा तिथे दिला जात होता का की दुसरं काही प्रकरण होतं, याचा खरंच जो आहे तपास केला पाहिजे, अशी जे सगळ्या नागरिकांकडनं आणि घरच्यांकडनं देखील मागणी येते. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.